नमस्कार, MN news मध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत.
गेल्या 2-3 दिवसापूर्वी एक पत्रकार परिषद आम्ही पाहिली. लोणावळ्याच्या माजी नगराध्यक्षा यांनी त्या पत्रकार परिषदेमध्ये विद्यमान आमदार सुनील अण्णा शेळके यांच्यावर काही आरोप केलेले आहेत की आमदारांनी 4.5 वर्ष आमच्याबरोबर व्यवस्थित वागणूक दिली नाही, नगरपालिकेची काही कामं केली नाही. गेल्या 5 वर्षामध्ये माननीय आमदारांनी लोणावळा नगर परिषदेसाठी जवळपास 193 कोटी 31 लक्ष 34 हजार एवढा निधी दिलेला आहे. त्याच्यामध्ये काही कामांना सुरुवात झालेली आहे आणि काही कामं जे आचारसंहितेमुळे आचारसंहिता निवडणुकीनंतर ती कामं पूर्ववत चालू होतील. त्याच्यामध्ये प्रमुख मुद्दा म्हणजे आपलं शासकीय उपजिल्हा रुग्णालय यांच्यावरती त्यांनी भाष्य केलं. त्याचा मी आधी खुलासा या ठिकाणी आपल्याला समस्त लोणावळकर नागरिकांना सांगू इच्छितो की नगरपालिकेच्या माध्यमातून आम्ही हॉस्पिटल करण्यासाठी खूप प्रयत्न सर्व नगरसेवकांनी केले. 2011पासून 2024पर्यंत त्याचा पाठपुरावा करण्यामध्ये सर्व नगरसेवक होते. गेल्या काही वर्षापूर्वी उपजिल्हा रुग्णालयाचा संपूर्ण ठराव करून बरेच ठराव त्यामध्ये झाले. शेवटी आमदारांनी त्याच्यामध्ये भरघोस निधी टाकून आज ते हॉस्पिटल आपल्या लोणावळकर नागरिकांसाठी उभं राहत आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये त्याच्यामध्ये सूर्यकांत भाऊ असतील, आंबेडकर पुतळ्याचं जे स्मारकाचं जे सुशोभीकरण होत आहे त्याच्यामध्ये थोडंसं एक दुरावा निर्माण झाला आणि त्याच्यानंतर आमदार आणि सूर्यकांत भाऊ एकत्र बसले आणि तोही मार्ग मोकळा झाला. येणाऱ्या थोड्याच काळामध्ये आपलं उपजिल्हा रुग्णालय लोणावळकर नागरिकांसाठी आणि मावळवासियांसाठी ते खुलं होत आहे. दुसरा मुद्दा असा आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचं जे स्मारक आहे त्या स्मारकासाठी माननीय आमदारांनी भरघोस निधी दिलेला आहे. परंतु जर आपण नगराध्यक्ष होता आणि आम्ही सर्व तुमच्यावर होतो, तो असा तुम्ही ठरावही करायला पाहिजे होता की आपण छत्रपती शिवाजी महाराज हे आपलं अस्तित्व आहे आपलं, त्याच्यामध्ये आपण नगरपालिकेने स्वतः पैसे टाकून त्या स्मारकाचा विषय आपण मार्गी लावला पाहिजे होता. विद्यमान आमदारांना त्याच्यामध्ये फंडिंग टाकण्याची आवश्यकता नव्हती असं मला वाटत होतं. असे बरेच मुद्दे या ठिकाणी आमदारांच्या मार्फत गेल्या 4.5 वर्षामध्ये जी कामं केलेली आहेत त्याच्यामध्ये लोणावळा पोलीस स्टेशन जागा खरेदी असे मुद्दे 4-5 मुद्दे फक्त वाचून दाखवतो. लोणावळा येथे उपजिल्हा रुग्णालय इमारत बांधणे, त्याच्यामध्ये भांगरवाडी विभागामध्ये Octagonal street pole, underground pole उभे करणे, स्ट्रीट लाईट पोल उभे करणे, त्याच्यानंतर लोणावळा नगर परिषद अंधशाळा गावठाण या ठिकाणी स्ट्रीट लाईट पोल उभे करणे, जुना खंडोळी दाभाडे टपरीपासून 30 गेट क्रमांक 30पर्यंत अंडरग्राऊंड केबल वापरून स्ट्रीट लाईट पोल, रायवळ विभागात भूमिवस्ती या ठिकाणी स्ट्रीट लाईट पोल असतील. त्याच्यानंतर कृष्णा फास्टफूड भांगरवाडीमध्ये कृष्णा फास्टफूड या ठिकाणी स्ट्रीट लाईट पोल म्हणजे त्या ठिकाणून भांगरवाडीच्या परिसरामध्ये असे बरेच लोणावळा नगर परिषद फोंडेवाडी आमचा परिसर असेल, डोंगरवाडी परिसर असेल, त्याच्यामध्ये अजून ओम फिटनेस भोंडे स्कूल या ठिकाणी असेल, सुन्नी मुस्लिम जमात कब्रस्तान संरक्षण भिंत बांधणे 1 कोटी अण्णांनी दिलेले आहे. लोणावळा नगर परिषद हद्दीत कब्रस्तान येथे अंगणवाडी केंद्र व समाज मंदिर बांधण्यासाठी 40 लक्ष असे 193 कोटी 31 लाख 34 हजार रुपयाचा निधी विद्यमान आमदारांनी या नगरपालिकेच्या माध्यमातून आम्हाला दिलेला आहे. आणि त्याच्यामध्ये माजी नगराध्यक्ष आणि त्यांचे सहकारी त्यांच्यावर आरोप करत आहेत की आमदारांनी काय केलं. आम्ही ज्यावेळेस एक नगरपालिकेला त्यांनी सांगितलं की एक कार्यकर्ता आमदारांचा आहे, तो रोडची कामं करतो. आम्ही 2020मध्ये 24/9/2020मध्ये आम्ही लोणावळा नगरपालिकेला पत्र लिहिलं होतं. त्याच्यामध्ये आम्ही 13 नगरसेवक होतो. त्याच्यामध्ये शहाजहान चौधरी असतील, स्वतः मी असेल, सेजल परमार असेल, गौरी मावकर असेल, शिवदास पिल्ले असतील, अपर्णा घुटाला असेल, जयश्री आयर असेल, अंजनाताई कडू असतील, कल्पना आखाडे असतील, माणिक मराठे असतील, सुनील इंगोळकर असेल, सिंधू परदेशी असतील, नितीन विश्वनाथ अगरवाल असेल. असे आम्ही या रोडबद्दल त्यांनी जे सांगितलं की रोडची जी दुरवस्था झाली त्या दुरवस्थेबद्दल त्यांनी जो प्रश्न उपस्थित केला गेल्या पत्रकार परिषदेमध्ये, त्यावेळेस आम्ही या रोडची संपूर्ण रोडची माहिती मागवली होती. तर आम्हाला थातुरमातुर उत्तर दिलं नगरपालिकेने की नाही, बरोबर आहे सगळे रोड असं. त्यावेळेस आपणच त्यामध्ये नगराध्यक्ष होता. नगराध्यक्ष असताना आपण जी जी कामं आली ती ती कामं आपण दिली. मग आम्ही त्याच्यावरती तुमच्यावर आरोप करायला पाहिजे होते की आपण काय टक्केवारीसाठी अशी कामं करून घेतली का, मग आम्हाला अशी उत्तरं आपण का द्यावी? असे बरेच प्रश्न आहेत की जेणेकरून ते जे आमदारांना आरोप ज्या समोरची व्यक्ती जे करत आहेत ते चुकीचे आरोप अक्षरशः करत आहेत. विद्यमान आमदारांनी विकासाची बरीच कामं केलेली आहेत. अशी विकासाची कामं करत असताना आपण जर स्वतः राजकारण करायचं आणि आज ही भूमिका मांडायची, उद्या ती भूमिका मांडायची, तुमच्या भूमिका 15-15 दिवसाला बदलत चाललेल्या आहेत. अशा भूमिका बदलून आपण लोणावळेकर नागरिकांना मतदानाची अपेक्षा काय करतात त्यांच्याकडून? आणि आपण लोणावळेकर नागरिकांना जो प्रचार अशा पत्रकार परिषदेच्या माध्यमातून करत आहे, तर आपण लोणावळेकर नागरिक जे सुज्ञ आहेत त्यांच्याकडे आपण स्वतः जावं, स्वतः त्यांना कन्व्हिन्स करावं, त्यांना सांगावं की बाबा मतं द्या, मतं कुणालाही द्या, जो व्यक्ती चांगली असेल, लोणावळकर नागरिक आणि मावळकर विकास सुज्ञ आहे, कोणाला मतदान करायचं हा त्यांचा अधिकार आहे. आपण लोणावळ्याच्या नागरिकांना भूलथाप करून जे मतदान मागत आहेत, अशा भूलथापांना लोणावळकर नागरिक कधीही बळी पडणार नाही. आणि येणाऱ्या काळात जर विद्यमान आमदारांवर कोणते असे आरोप केले तर आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हे सहन करणार नाही. या आपल्या माध्यमातून त्यांना हे आवाहन करतो आणि थांबतो.
अशा ठळक घडामोडी पाहण्यासाठी MN न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.